भावपूर्ण श्रद्धांजली. अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आणि सहकार रत्न श्री रावसाहेब अण्णासाहेब पाटील दादा यांचे मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी असून मृताच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल Chairman Shri Rajendra Patil, Vice Chairman Shri Manoj Patil, Secretary S. T. Lagare, संचालक जयपाल हवले, धन्यकुमार पाटील, भाऊसाहेब नैजे, अशोक अम्मन्नावार, महावीर रोड्य, डॉक्टर संजय पाटील, V. D. Pujar आणि सर्व सदस्य. बोरगाव शिक्षण संघ, बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक आणि विद्यार्थी वर्ग. के. एस. पाटील हायस्कूल आणि ए. बी. पाटील कन्नड माध्यमिक शाळा, बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.